देवळा तालुक्यातील चोरीस गेलेला ट्रॅक्टर चक्क जालना जिल्ह्यात. देवळा तालुक्यातील सुभाषनगर येथून चोरीस गेलेला ट्रॅक्टर व ट्रॉली देवळा पोलिसांच्या तपासात जालना जिल्ह्यातून आरोपीसह जप्त करण्यात आली. देवळा पोलिसांच्या या दमदार कामगिरीचे वरिष्ठांनी कौतुक केले. याबाबत सविस्तर माहिती अशी की सुभाषनगर, तालुका देवळा येथील शेतकरी अनिल बाळू अहिरराव यांच्याकडे शेतीकामासाठी अनिल ओमकार ढळे, राहणार अंदरसूल, तालुका येवला यांच्याकडून गेल्या दोन महिन्यांपासून त्यांच्या मालकीच्या स्वराज्य कंपनीच्या ट्रॅक्टर एम एच पंधरा बी एस त्र्याहत्तर एक्कावन्न घेऊन आले होते. हा ट्रॅक्टर दिनांक आठ सप्टेंबरमध्ये रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शेतकरी सुनील अहिरराव यांच्या घरापासून चोरी करून नेल्याची ट्रॅक्टर मालक अनिल दळे यांनी देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यावरून देवळा पोलीस ठाण्यात दिनांक नऊ रोजी अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या चौकशीसाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक सार्थक नेहते व पोलीस हवालदार भास्कर पवार, संदीप चौधरी यांनी तपासाचे चक्र फिरवले. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधाराने शोध घेतला असता सदर ट्रॅक्टर मनमाड मार्गे जाताना दिसून आले. सदर तपास संभाजीनगरच्या दिशेने आढळून येत होता. संभाजीनगर स्थानिक गुन्हे शाखेचे संशयित दोन आरोपी नामे अमोल सायराम गायकवाड व गोविंद निवृत्ती पवार, दोन्ही राहणार बेलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर यांना अटक करण्यात आली होती. या तपासात ते नाशिक जिल्ह्यात आल्याचे उघड झाले होते. त्यांच्यावर ट्रॅक्टर चोरी केला असल्याचा संशय येत असल्याने या आरोपींना संभाजीनगर येथून ताब्यात घेऊन मंगळवारी दिनांक तेवीस रोजी सदर गुन्ह्यात देवळा पोलीस ठाण्यात अटक करण्यात आली. या आरोपींनी ट्रॅक्टर चोरी केल्याचा गुन्हा कबूल केला. पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या सूचनेवरून देवळा पोलिसांनी बाजार बाहेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी लपवून ठेवल्याची कबुली देण्यात आली. आरोपी ट्रॅक्टर व ट्रॉली ताब्यात घेतले असता आरोपींना न्यायालयात हजर केले. दिनांक दहा ऑक्टोबर रोजी न्यायालयीन कोटींची शिक्षा सुरू करण्यात आली. पोलीस सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनाखाली भास्कर सोनवणे, संदीप चौधरी यांनी केलेल्या तपासाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कौतुक करण्यात येत आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.